नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अखेर जीवाने भास्कर आणि त्याच्या इन्व्हेस्टरला त्याच प्लॅनमध्ये अडकवलेलं असतं. मुद्दाम त्यांच्याकडून आता आनंद निवासचा लिलाव करून जीवा दहा करोडला आनंद निवास विकत घेतो. त्यानंतर सगळ्यांसमोर आनंद निवासची चावी नंदिनीला देत म्हणतो की नंदिनी त्याचं वचन पूर्ण म्हणजे जीवा त्याचं वचन पूर्ण करतो. तर नंदिनीचा सुद्धा जीवाबद्दल झालेला गैरसमज दूर होतो आणि जीवाची ती माफी मागते की मी खरंच तुम्हाला खूप चुकीचं समजलं. त्यानंतर जीवा नंदिनीमध्ये झालेला सगळा गैरसमज दूर होतो. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की नंदिनी विचार करते की जीवाने आपल्याला एवढं मोठं सरप्राईज दिलं तर आपण सुद्धा त्यांना एक छोटंसं सरप्राईज द्यायचं. त्यामुळे नंदिनी आता तिची संपूर्ण रूम सजवते आणि जीवासाठी एक मोठं सरप्राईज ठेवते. तर नंदिनीचं हे सरप्राईज कधी हनीमूनमध्ये चेंज होतं हे त्या दोघांनाही कळत नाही. तर ते दोघे एकमेकांच्या जवळ येतात आणि वेळेतच जीवा भानावर येतो आणि तो लगेच नंदिनीपासून लांब जातो. जीवा विचारू लागतो की नंदिनी हे सगळं काय असेल, तेव्हा नंदिनी म्हणते की आजपासून आनंद निवास मी तुम्हाला सोपवते, म्हणजे दुसरीकडे काम करण्याची तुम्हाला काही गरजच नाही. आजपासून तुम्ही माझ्यासोबत आनंद निवास सांभाळायचा. नंदिनी म्हणते की आपण दोघं मिळून आनंद निवास सांभाळू. तर मित्रांनो, आणि गोरगरिबांची सेवा करू. जीवाला हा प्लॅन खूप आवडतो आणि आता देशपांडे इन्व्हेस्टरचा जीवाला फोन येतो आणि ते सांगू लागतात की जीवा, मला तुझा लो कॉस्ट हाऊसिंग प्लॅनमध्ये इंटरेस्ट आहे आणि तुझ्या त्या प्रोजेक्टसाठी मी तुला फंडिंग करणार, तू तुझा बिझनेस सुरू कर. अखेर जीवाला आता खऱ्या अर्थाने त्याचं कर्माचं फळ भेटत आहे. तर मित्रांनो.